नमस्कार, मी आसमा शफीक शेख, विशेष सहाय्यक सरकारी वकील म्हणून आपल्या जिल्हा कोर्टात काम बघते आणि गेल्या 8 वर्षाचा वकिली व्यवसायाचा मला अनुभव देखील आहे. मी 2024 ते 25 जिल्हा वकील संघ निवडणुकीमध्ये सहसचिव या पदासाठी उमेदवार म्हणून उभी आहे. माझी अशी विनंती आहे की आपण सर्वांनी मला बहुमताने क्रमांक 22वर सहसचिव या पदासाठी जिंकून द्यावे आणि जिंकून आल्यानंतर मी आपल्या वकील बांधवांसाठी जे ग्रुप इन्शुरन्स पॉलिसी आहे, तर सगळ्याच वकील बांधवासाठी ती ग्रुप इन्शुरन्स पॉलिसी लागू व्हावी यासाठी प्रयत्न करेल. त्याचप्रमाणे आपल्या महिला वकील भगिनी देखील आपल्यासोबत काम करतात, त्यांना देखील बऱ्याच समस्या आहे, जसे की प्रसूतीनंतर त्यांना घरीच राहावे लागते, कारण त्यांच्या मुलांचा देखभाल करण्यासाठी त्या कोर्टामध्ये कामाला येऊ शकत नाही. या अडचणीचा विचार करून मी त्यांच्यासाठी पाळणाघरची व्यवस्था आपल्या जिल्हा वकील संघात कशी करता येईल याबद्दल देखील काम करणार आहे. तसेच महिला वकील कक्षामध्ये ह्या वातानुकूलित कक्ष म्हणजे एअर कंडिशनर आणि सुसज्ज व्यवस्था आणि स्वच्छ कसं आपल्याला महिला वकील कक्ष ठेवता येईल याबद्दल देखील मी काम करणार आहे. आणि ई फायलिंगच्या बऱ्याच अडचणींना आपण सगळ्यांना समोर फेस कराव्या लागतात बऱ्याच गोष्टी, तर ती उत्तमरित्या आपण कसं त्याच्यामध्ये वकील संघातर्फे काम करू शकतो त्याच्यासाठी देखील प्रयत्न करणार आहे. कारण आपल्याला ई फायलिंग ही आता कंपल्सरी झालेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त स्टाफ घेऊन कसं आपल्याला काम करता येईल आणि कशा सुविधा सगळ्यांना योग्यरित्या पोहोचवता येईल यासाठी मी प्रयत्न करेल. आपल्या जे काही अडीअडचणी असेल तर त्यासाठी मी नेहमीच तत्पर राहील आणि अगदी प्रामाणिकपणे मी आपली कामगिरी निभावेल असे तुम्हा सगळ्यांना वचन देते. फक्त तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की दिनांक 29 तारखेला 12 ते 3 यावेळेस सगळ्यांनी मत देण्यासाठी आपल्या जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीमध्ये मत देण्यासाठी सगळ्यांनी यावे अशी मी विनंती करते आणि जास्तीत जास्त मताने एक महिला प्रतिनिधी हिला सहसचिव या पदासाठी निवडून द्यावे. मी आयुष्यभर तुमची आभारी राहील आणि सदैव तुमच्या सेवेत तत्पर राहील अशी विनंती करते. धन्यवाद.